काही शेतकऱ्यांच्या डिमांडनुसार मी थोडक्यात तुम्हाला क्रिमसन चे जे काही पॅकेज ऑफ प्रॅक्टिस आहे त्याच्यावर तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. हे शेतकऱ्यांची डिमांड होती म्हणून. आणि याच्यामध्ये सांगायचं जर का ठरलं तर क्रिमसन एक सोपी व्हरायटी आहे. जर का म्हटलं तर वातावरणाला एक फाईट करणारी व्हरायटी आहे. म्हणजे आपल्याला जो एंड आपला आउटपुट आहे ते शेवटपर्यंत घेऊन जाण्यामध्ये कुठेही अडथळे निर्माण होत नाही, अशा टाईपची ही क्रिमसन ही एक व्हरायटी आहे. त्याच्यात आपण सॅटिस्फाईड इन्कम घेऊ शकतो. याच्यामध्ये फक्त क्रिमसनमध्ये एकच महत्त्वाची जी फेज आहे की आपण थोडक्यात एक फेजेस जसं येतात, स्प्राउटिंग टू फेल ही एक फेज झाली, कामं कसं करावं, मग फेल फूट ते जस्ट कॅल्प्टा क्रॅकिंगपर्यंत काय काम केलं पाहिजे, मग कॅल्प्टा क्रॅकिंग टू सेटिंगपर्यंत काय काम केलं गेलं पाहिजे, setting to up to berry development म्हणजे सॉफ्टनिंगपर्यंत काय काम केलं गेलं पाहिजे, आणि त्याच्यानंतर softening to up to harvest, अशा ह्या फेजेस ऑफ फेजेस आहे क्रिमसनमध्ये काम करण्याच्या. प्रत्येक स्टेजला थोडं थोडं महत्त्व आहे. पण सगळ्यात ह्या याच्यापैकी प्रॉब्लेमॅटिक स्टेज जर का म्हटली तर मी म्हणेल initial stage, sprouting to fail fruit. मग ह्या अवस्थेमध्ये नियोजन कसं करायचं, या गोष्टीला कसं सामोरं जायचं, ते याच्या आम्ही ज्या काही ट्रिक्स वापरतो, ज्या काही पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस आम्ही फॉलो करतो ते आज मी तुम्हाला सांगतोय. जसं की एक आठव्या दिवसाला मे बी क्लायमेटनुसार स्प्राउटिंग हे प्रत्येक एरियानुसार जमिनीच्या प्रकारानुसार व्हॅरी होईल, पण मी तुम्हाला एक दिवसाचं एक गणित सांगतो अंदाजे की आठव्या दिवसाला, आठव्या नवव्या दिवसाला मे बी आपली कॉटन बड स्टेज येते. मग त्या अवस्थेमध्ये आमचं पहिलं ॲप्लिकेशन जे जातं तिथं C P P U four hundred M L per litre आणि त्याच्यासोबत आम्ही थोडं फ्रूट मॅजिक म्हणजे झिरो सात चौवेचाळीस तर अशी त्या ग्रेडचा वापर आम्ही थोडा सी पी पी बरोबर करतो. त्या स्टेजला आम्ही ते एक ॲप्लिकेशन देण्याचं काम करतो. त्याच्यानंतर दिवसाआड आमचा न्यूट्रिशनचा, अमोनो ॲसिडचा, सीवीडचा आणि सायटोकायनिनचा आम्ही सपोर्ट हा फेलफूटपर्यंत देत असतो. आम्ही आमच्या बागेमध्ये कधीही आणि पहिल्या सुरुवातीच्या जेव्हा बाग लावली तेव्हा आम्ही जे ग्रोथ रिटार्डंट मॉलिक्यूल वापरले होते, पण त्याचा इम्पॅक्ट हा हंड्रेड पर्सेंट बंचवर होतो. इनडायरेक्टली कॅनोपीची ग्रोथ जो कंट्रोल करत असेल तर इनडायरेक्टली त्याचा संबंध हा बंचवर सुद्धा त्याचा इम्पॅक्ट दिसून येतो. म्हणून आम्ही ग्रोथ रिटार्डंट मॉलिक्यूल वापरत नाही. मग त्या जागेवर आमची स्ट्रॅटेजी कशी असते, जसं आम्ही आठव्या नवव्या दिवसाला बोललो की तुम्हाला पहिलं एक कॉम्बिनेशन सांगितलं C P P plus fruit magic, तसं दिसाड म्हणजे आठव्या दिवसाला जर का स्प्राउटिंग आलेली आहे म्हणजे कॉटन बड स्टेज आलेली, मग दिवसाआड एक साधारण दहाव्या दिवसाला आम्ही एक साधारण प्रोटीन हायड्रोलायसेट म्हणजे Provion plus Phos Magic plus six B A म्हणजे बेंज या कॉम्बिनेशनचा आम्ही वापर करतो. याच्यामध्ये तुम्ही जर का बघितलं तर प्रोव्हिऑनमध्ये प्रोटीन हायड्रोलायसेट आहे, त्याच्यासोबत आम्ही थोडं फॉस मॅजिक म्हणजे पाच चाळीस चौदा आणि प्लस बेन्झ म्हणजे एक सायटोकायनिन सिक्स बे बेन्झाल ॲडानाइन याचा आम्ही वापर करतो या स्टेजला. त्याच्यानंतर परत एक दिवसाआड एक साधारण दोन तीन पानाच्या अवस्थेमध्ये तिथं आम्ही स्प्राऊट म्हणजे एक आमचा ॲसिटिलिन थायोप्रोलाइन कंटेंट असलेला हा एक मॉलिक्यूल आहे, प्लस त्याच्यासोबत आम्ही मॅग्नेशियम सल्फेट आणि plus K two K two vibrant म्हणजे पोटॅश बेस कॉम्बी याचा आम्ही एक संयुक्तिक वापर करून तो एक न्यूट्रिशनल फिडिंग त्या दोन तीन पानाच्या अवस्थेत देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्येही बऱ्यापैकी खूप चांगले चेंजेस तुम्हाला त्या बंचमध्ये दिसतात. परत एक दिवसाआड आम्ही परत calcium man calcium magnesium zinc boron management असलेले कॉम्बिनेशन म्हणजे कॅल्मिनो झिंकाबोर प्लस मॅग्नेशियम सल्फेट आणि प्लस त्याच्यासोबत आम्ही थोडा अमोनियम मॉलिब्डेट ॲड करतो. म्हणजे कॅल्मिनो एक साधारण अडीचशे आपलं पाचशे एम एल अडीच एम एल प्रति लिटर, झिंकाबोर अडीच एम एल प्रति लिटर, मॅग्नेशियम सल्फेट एक साधारण अडीच ते तीन ग्रॅम प्रति लिटर आणि अमोनियम मॉलिब्डेट हा साधारण एक दोनशे लिटर पाण्याला एक पंचवीस ते तीस ग्रॅम अशा हिशोबाने आम्ही ते कॉम्बिनेशन करून त्याचाही फायदा आम्हाला खूप चांगला जाणवतो. ते कॉम्बिनेशन जेव्हा आम्ही कॅल्शियमचाही तिथं त्या छोट्या बंचला गरज असती, त्या पानांना गरज असती न्यूट्रिशनची, मॅग्नेशियमची नीड असती, तिथं थोडंफार झिंकची नीड असती, थोडंफार बोरॉनची नीड नीड असती आणि त्याच सोबतीला आम्ही थोडा अमोनियम मॉलिब्डेट जेणेकरून त्या क्लाउडी वातावरणामध्ये किंवा ज्या पावसाळी वातावरणामध्ये ज्या नायट्रे नायट्रोजन किंवा नायट्रेट किंवा अमोनिकलचा जो इम्पॅक्ट त्या बंच ॲबॉर्शनवर होतो तिथं हा जो अमोनियम मॉलिब्डेट जो आहे हा महत्त्वाचा रोल प्ले काय करतो की त्या नत्राची जी काही डिनायट्रेट प्रोसेस आहे त्या झाडामध्ये, म्हणजे त्या नायट्रोजनचं पचन अमोनो ॲसिड आणि प्रोटीनमध्ये पूर्ण करण्यामध्ये अमोनियम मॉलिब्डेटचा हा खूप मोठा रोल आहे. म्हणून आम्ही कॅल्मिनो, झिंकाबोर, मॅग्नेशियम सल्फेट आणि अमोनियम मॉलिब्डेट याचा वापर आम्ही तो एक चौथा स्प्रे तिथं कंडक्ट करतो. परत एक दिवसाआड आम्ही गरज वाटत असेल काही परत काही न्यूट्रिशनची तर परत आम्ही तिथं एखादं फॉस मॅजिक अलॉंग विथ सीवीड जसं की ॲग्रोगेन आहे किंवा स्टिम्प्लेक्स आहे याचा आम्ही वापर तिथं करतो, ज्याच्याने मोठ्या प्रमाणात आम्हाला तिथं फायदा हा खूप चांगला जाणवतो. तर अशा हिशोबाने तुम्ही हे जर का पाच सहा स्प्रे एक दिवसाआड जर का घेतले आणि न्यूट्रिशन सपोर्ट जर का तिथं प्रत्येक स्टेजला त्या देत राहिले तर हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्हाला जे काही आलेले बंचेस आहे हे त्याला तुम्ही एक चांगल्या कंडिशनपर्यंत नेऊ शकतात. अशा प्रकारे तुम्ही जर का नियोजन केलं तर नक्की तुम्हाला ह्या क्रिम्सनची जी पहिली फेज आहे स्प्राउटिंग टू फेल फूट ह्या अवस्थेमध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ह्या खराब क्लायमॅटिक कंडिशन्समध्ये तिथं काम करू शकता. अशा पद्धतीचे हे माझं नियोजन होतं. हे आम्ही माझ्या स्वतः वैयक्तिक शेतामध्ये करतो आणि याचे फायदे मला साधारण पाच वर्षापासून खूप चांगले मिळत आहे. धन्यवाद.